4 डिसेंबर नौसेना दिना दिवशी माननीय देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपती येण्याची शक्यता असल्यामुळे या जिल्हाधिकाऱ्यांनी या निधी नौसेना दिना दिवशी खर्च करण्यासाठी मुख्य सचिवांना, प्रधान सचिवांना मान्यता मागितली होती. ती मान्यता 21/11/23 रोजी मान्यता मागितली. त्या मान्यतेमध्ये जवळजवळ 5 कोटी 34 लाख, त्यामध्ये जेवणासाठी आलेल्या जिल्ह्याबाहेरून आलेल्या लोकांच्या जेवणासाठी 1 कोटी 22 लाख व त्यांना इंटरनेट, टेलिफोन, पाणी पुरवठा, ओळखपत्र छपाई 18,50,000, बॅरिकेटिंगसाठी 1.5 कोटी, मंडप व्यवस्थेसाठी 2 कोटी आणि त्याशिवाय मान्यवर SPG टीमसाठी निवासस्थान आणि भोजन व्यवस्था 25 लाख, DV car व इतर शासकीय वाहने व हेलिकॉप्टरसाठीच्या इंधनासाठी 37 लाख, अशा प्रकारचे 5 कोटी 40 लाख रुपये खर्चाची मान्यता मागितली. आणि त्याची मान्यता ज्या मोदींचा कार्यक्रम होता 4 डिसेंबरला, त्या दिवशीच मान्यता शासनाने, नियोजन विभागाने दिली. आणि त्या मान्यतेमध्ये जिल्हा नियोजनमध्ये निधून पैसे खर्च करा अशा प्रकारचं सांगण्यात आलं. याचाच अर्थ सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विकासाचा पैसा त्या ठिकाणी गेलेला आहे. या व्यतिरिक्त बांधकाम विभागाकडून 2 कोटी 44 लाख पुतळ्यासाठी, सुमारे 3 कोटी रस्ते आणि सभोवतालचा सुशोभीकरणासाठी 3 कोटी रुपये आणि 2.25 कोटी रुपये हेलिपॅड निर्माण करण्यासाठी, याचा अर्थ सुमारे 13.5 कोटी रुपये या नौसेना दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र शासनाने सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास होणार होता तो विकास खंडित केला. एका बाजूनी जो कार्यक्रम आमच्याकडे झाला नसता ती चालला असता, पण तो पैसा विकासाला मिळाला असता. तो कार्यक्रम झाला, पण त्या कार्यक्रमाचं पंतप्रधानांनी पुतळ्याचं अनावरण केलं, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. तो पुतळा कोसळल्यामुळे महाराष्ट्रात, भारतात आणि जगभरात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव खराब झालं आणि हे खराब करायला बांधकाम विभाग कारणीभूत आहे, बांधकाम विभागाचे अधिकारी कारणीभूत आहेत. या अधिकाऱ्यांनी सातत्याने आपण कसं चांगलं करतो आहे ह्या सांगण्याच्या सातत्याने प्रेस घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी न केल्यामुळे आज हा जो नौसेना दिन अन्य ठिकाणी घेतला असं चाललं असता, पण 4 डिसेंबर हा महिना सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या हॉटेल व्यावसायिकांचा पर्यटनाचा सीझन असतो. त्या सीझनमध्ये पर्यटकांनी पूर्णतः पाठ फिरवली. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या असलेल्या नागरिकांच्या आणि ज्या पर्यटन व्यावसायिकांचा व्यवसाय डुबला. त्याचप्रमाणे मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांचा पण जो व्यवसाय डुबला. एवढंच नव्हे तर नंतर नौसेना दिन झाल्यानंतर मच्छीमारांना माशाची कमतरता होत होती. त्यावेळी मच्छीमारांमध्ये कुजबूज होती की मच्छीमारा ह्या नौसेना दिनाच्या निमित्ताने सराव आणि सरावाच्या निमित्ताने आणि अन्य कार्यक्रमाच्या निमित्ताने जे समुद्रामध्ये स्फोट झाले, समुद्रामध्ये ज्या काही प्रात्यक्षिका केल्या, त्यामुळे मासे सीमेच्या बाहेर गेली, त्यामुळे मत्स्य दुष्काळ पण झाला. याचाच अर्थ असा जनतेला त्रास देऊन जो भारतीय जनता पक्षाने इव्हेंट केला तो इव्हेंट झाला नसता तरी चालला असता, पण अशा पद्धतीने या पैशाची उधळण या 5 कोटी 40 लाखामध्ये पण जे कामं त्या पाच दिवस ते बाहेरचे अधिकारी आले असतील, जवळजवळ 180 दिवस तारकर्ली ते रूम घेतले आहेत, देवबाग ते काही रूम घेतलेत, पण ते रूम काही अधिकाऱ्यांना आवडले नाही म्हणून अधिकाऱ्यांनी स्वतःच्या स्वकर्तानी चांगले रूम घेतले. ते जेवण पण पुरवणारा एकच ठेकेदार होता. त्या ठेकेदाराने जेवण आल्यानंतर तिकडे स्वयंसेवक प्रत्येक अधिकाऱ्याला प्रत्येक हॉटेलला चहा नाश्ता पुरवत होते. याचा अर्थ हे निवडणुकीमध्ये जसे पैसे अधिकारी उधळतात त्याचप्रमाणे या ठिकाणी पैसे उधळलेले आहेत आणि या पैशाचा जो उपयोग न करता, जो विनियोग न करता खऱ्या अर्थाने केंद्राचा कार्यक्रम राज्याने खर्च करण्याची गरज आहे. काही ठिकाणी नेव्हीच्या अधिकाऱ्यांनी पैसे दिलेले आहेत असंही मी माहिती घेतल्यानंतर हॉटेल व्यावसायिकांना सांगितले. याचाच अर्थ या सर्व विषयामध्ये घोळ झालेला आहे आणि सर्व विषयामध्ये पैसे अधिकाऱ्यांनी उडवले आहेत आणि अधिकारी उडवत असताना जो पुतळा पडला तो पुतळा 26 लाख फक्त दिले, पण 2 कोटी 44 लाख गेले कुठे हे मी सुरुवातीला बोललो होतो. ते 26 लाखाचं पण काम अनिकेत पटवर्धननीच आपटेला दिलेलं आहे. त्याचबरोबर या सर्व कामांमध्ये कार्यकारी अभियंता सर्वगड हेच भ्रष्टाचारी आहेत आणि यांनी सरांकडून भ्रष्टाचार यांच्या माध्यमातून झालेला आहे. याचे पैसे कुठे गेले, कोणाला दिले हे मी सुरुवातीलाच बोललो होतो की काही माहिती नाही. याचा अर्थ जिल्ह्यात येणारे जे 2800 कोटी आले म्हणून सांगतात, ते 2800 कोटी आता आम्हाला बॅटरीनी शोधावे लागतील अशा प्रकारचा विकास झालेला आहे. जिल्ह्यातले सर्वच रस्ते खड्डेमय केलेले आहेत. त्याकडे पालकमंत्र्यांचा, त्याकडे बांधकाम मंत्र्यांचा लक्ष नाही. कारण अनेक ठिकाणी बघितल्यानंतर पालकमंत्र्यांपेक्षा वरचढ खऱ्या अर्थाने अनिकेत पटवर्धन आहे हे सर्वसामान्यांना दिसतं आहे.